नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी कढई ठेवली, कढईत तेल टाकले आणि आता घेतला आहे कांदा. आपल्याला आता हा कांदा पूर्ण परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय बनवायचं आहे मी तर तुम्हाला अजून सांगितलं बी नाही. इथं ओलं खोबरं बी टाकून दिलं आहे. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे. मग आज काय भाजी करायची हे तर मी तुम्हाला सांगितलंच नाही. मी तुम्हाला डायरेक्ट वाटण दाखवलं आहे. आता हे वाटण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे. पहा, बघा तर खरं कशी मस्त अशी रेसिपी आहे भन्नाट. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो, तर कळेल. इथं मी धने टाकले थोडेसे. धने बी आपल्याला छान परतून घ्यायच्यात. बघा, इथं टाकले सफेद तीळ. आणि तसं म्हणायला तुम्ही थंबील पाहिलाच असेल की आज काय बनवायचे. थंबील बघून बी त्याच्यात जरा वेगळं आहे बरं का. इथे टाकलाय लसूण. अगदी मस्तपैकी ते परतून घ्यायचे आपल्याला. इथे टाकली कोथिंबीर. याच्याविरे जास्त काही घालायचं नाही आपल्याला, एवढंच वाटण. चला वाटण तर काढून घेतलं. इथं बटाटे घेतले होते बोरी. हे बोरी बटाटे अगदी छान कुकरमध्ये 2 शिट्ट्या लावून उकडून घेतलेले. चला आता मग ते बोरी बटाटे आपण तेलात टाकूया. आजची ही भाजी एवढी खास आहे मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने केली का नाही मला तर नाही सांगता येत, आणि तुम्ही नसं नाही केली पण अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. खरं सांगू का, घरचीसुद्धा अगदी म्हणतात ना बोटं चाटीत खातील. अगदी छान पद्धतीने कलर येस तोपर्यंत आपल्याला ते बटाटे परतून घेतलेत. बघा, अगदी कलर आला आहे त्या बटाट्यांना. एवढे सुंदर ते बोरी मी परतून घेतलेले आहेत. आता इथं घेतलं आहे फोडणीचं साहित्य. एक कांदा चिरून घेतला आहे बारीक, तोही आपण मस्तपैकी परतून घेऊया. इथं टाकायची आपल्याला जिरी मोहरी. मी आधी नाही टाकली कारण की तेल जास्तच तापलेलं होतं. आता टाकून देऊ टॅमॅटो. आता हे अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे.
इथं कढीपत्त्याची पानं टाकलेत. कढीपत्ता ते संपूर्ण आपण मस्तपैकी परतून घेऊ बघा. आणि हे वाटण जे वाटलंय आपण आत्ता परतलेलं हे पूर्ण आपण तेलात टाकून देऊया. नुसत्या बोऱ्याच नाही बरं का, आता ह्या भाजीचं नाव वेगळं आहे. आणि एवढी छान भाजी होती अहो ही, अगदी झटपट पाहुणे आले की काय करायचं, साधं सोपं सिंपल आणि अगदी तोंडाची चव रंगत वाढवणारी ही भाजी. ते सुद्धा म्हणतील हे नक्की काय आहे. इथं मी 1.5 चमचा दही टाकणार आहे बा. दही बी आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा आहे बरं का आपल्याला. खमंग असा मसाला झाला पाहिजे आपला. आणि इथं संपूर्ण मसाले घेतलेत बघा, हे सुद्धा मी टाकून देते. आणि इथं आता ते वाटण वाटलेलं तेवढं पाणी टाकून दिले. बघा आता किती पातळ झाले. आता याला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतायचे बघा. जेवढा मसाला आपला परतून निघन हे बघा किती छान परतलाय आणि रंग बी यायला लागलाय. खरी मेहनत तर आपल्या मसाल्याचीच असते. आणि खरं सांगू का, आपण म्हणतो चव चव, पण ही चव कशाने येते? अहो ही चव येते या मिठाने. तुम्ही काही बी टाका हो भाजीला, सगळं टाका, पण खरी चव मिठानेच येते. त्याच्याशिवाय तर भाजी चवदारच लागणार नाही. मग सगळ्यात खास काय आहे आपलं मीठ. आता इथं मुठभर मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायची बघा. अगदी मसाला खूप छान परतलेला आहे. आता टाकायचं आहे आपल्याला बोरी आणि पनीर. हे बोरी पनीर भाजी आजची तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. अगदी तोंडात घातल्या घातल्या वा, एखादा माणूस म्हणून खरंच खूप छान भाजी. अहो एवढी छान होती की हॉटेलचे बी म्हणतात ना, हॉटेलपेक्षा भारी. आपल्याला एवढीच करायची बघा. अगदी 4-5 माणसं खातील एवढी भाजी आहे. बघा मैत्रिणी, भाजी तर तयार झाली, अगदी सुंदर झाली. आजची हा बोरी पनीर बटाटा कसा वाटला नक्कीच सांगा. चला उद्या भेटूया, बाय.